बोला माऊलजी पिंपळवंडी गावामध्ये म्हणजे आमदार शरद सोनवणे यांच्या गावामध्ये उपोषण सुरू आहे उपोषणाचा तिसरा दिवस आहे आमदार बबन लोणीकर शेतकऱ्यांसंदर्भात जे त्यांनी बेताल वक्तव्य केलं त्या बबनराव लोणीकरांनी जुन्नर तालुक्यामध्ये येऊन शेतकऱ्यांची माफी मागावी आणि आमदारकीचा राजीनामा द्यावा अशी वाघ यांची मागणी आहे तुम्ही आज त्यांना पाठिंबा द्यायला आलात तुम्ही शेतकऱ्यांचे नेते आहात तुमची भूमिका काय तर तुम्ही काय सांगा प्रथमत बबनराव लोणीकर विद्यमान आमदार आणि माझे मंत्री यांनी शेतकऱ्यांबद्दल जे अनुद्गार काढले त्याबद्दल मी त्यांचा जाहीरपणानं वतीनं आणि शिवसेना संघटनेच्या वतीनं जाहीरपणाने धिक्कार आणि निषेध करतो खरंतर अलीकडच्या काळामध्ये लोकप्रतिनिधींनी मूर्खासारखं काहीतरी बेताल वक्तव्य करायचं आणि त्यांच्या बॉसनी म्हणजे त्यांच्या बापांनी ते झाकायचं अशा प्रकारची प्रथा आणि परंपरा सुरू झालेली आहे दुर्दैव या महाराष्ट्राच्या मातीचं आहे जिथं स्वर्गीय यशवंतराव चव्हाण बाळासाहेब ठाकरे वसंतदादा पाटील विलासराव देशमुख शरद साहेब अशी ज्येष्ठ मंडळी ज्यांनी या राज्याचं नेतृत्व केलं राज्याला देशपातळीवरती एक वेगळी संस्कृती आहे हे जगाला दाखवून देण्याचं काम केलं अशा मातीमध्ये मा अलीकडच्या काळामध्ये मा जे व्यावसायिक राजकारण व्यापारी राजकारण सुरू आहे त्याच्यामध्ये कोणीतरी येतं बेताळ वक्तव्य करतं आणि मग त्यांच्या नेत्यांनी ते झाकायचं अशा प्रकारचं वक्तव्य अलीकडच्या काळामध्ये माननीय कृषी मंत्र्यांनी केलं हे माजी मंत्री आहेत लोणीकर यांनी देखील केलं हा खरं तर मी म्हणेल की हा शुद्ध राजकारणातला टार्गट पण आहे मूर्खपण आहे आणि अशा बिलंदर लोकांना झाकण्याचं काम जे मंडळी करतात ते त्यांच्यात पुढचे आहे असं माझं स्वतःचं मत आहे आदरणीय वाघसाहेबांनी ज्या पद्धतीनं आंदोलन सुरू केलं आहे डोमसे साहेबांनी सांगितलं माझंही मत आहे की सगळ्यांनी एकत्र येऊन याचा धिक्कार केला पाहिजे निषेध केला पाहिजे लोणीकरांनी आता तणाश शेठ म्हणाले त्यांना सभागृहामध्ये दे बोलू देखील दिलं जे स्वतःला सुसंस्कृत समजतात जे स्वतःला पार्टी विथ डिफरन्स म्हणतात त्या भाजपच्या नेत्यांकडून खरंही अपेक्षा नव्हती हो आणि अलीकडच्या काळामध्ये भाजपचा वैचारिक स्तर काय लेवलला चालला आहे हे आपण सगळेजण बघतो आहे ज्या बिहारी वाजपेयींनी सभागृहामध्ये या, या पक्षाची एक वेगळी ओळख निर्माण केली राज्यामध्ये स्वर्गीय गोपीनाथ मुंडे साहेब किंबहुना प्रमोदजी महाजन या मंडळींनी ने नेतृत्व केलं आणि भाजप एक वेगळा पक्ष आहे वेगळी विचारशैली असलेला पक्ष विचार आहे त्या भाजपचे नेते अशा चुकीच्या पद्धतीचं वक्तव्य करून त्याला पाठीशी घालण्याचं काम अलीकडच्या काळातले भाजपचे नेते करतात हे निंदनीय आहे त्याचे मी शेतकरी म्हणून आणि शिवसेना तालुका प्रमुख म्हणून जाहीरपणाने निषेध करतो बबनराव लोणीकरांनी तालुक्यातल्या के केवळ तालुक्यात के नाही तर तालु ता राज्यातल्या सगळ्या शेतकऱ्यांची जाहीरपणानं माफी मागितली पाहिजे त्यांचे कॅप्टन म्हणून आदरणीय राज्याचे स्वतःला सुसंस्कृत म्हणून घेणारे मुख्यमंत्री जे आहेत देवेंद्रजी फडणवीस यांनी देखील सगळ्या शेतकऱ्यांची जाहीरपणानं माफी मागितली पाहिजे ही शिवजन्मभूमी आहे श्युज... <coughs> या शिवज शिवजन्मभूमीच्या अंदर शरद सोनोने अधिवेशनामध्ये आहे उपोषणाचा तिसरा दिवस आहे अजूनही त्यांनी अधिवेशनामध्ये या विषयावर आवाज उठवलेला नाही मला <coughs> वाटतं <coughs> की ही आपल्या दृष्टीने अत्यंत लज्जास्पद अशी गोष्ट आहे शिवजन्मभूमीचे आमदार ज्या त्यांच्या गावामध्ये एक शेतकरी अमरण उपोषणाला बसले आहेत ते जर तिथं बोलले नसतील तर ही अत्यंत चुकीची गोष्ट आहे नको नको त्या गोष्टी आपण सभागृहामध्ये घेतो पण जिथे एक शेतकरी या शिवजन्मभूमीतला त्यांच्या गावातला शेतकरी इथे अमरण उपोषणाला बसलेला आहे त्यांची मला वाटतं की ती एक संवैधानिक जबाबदारी आहे त्यांनी तो प्रश्न तिथं शंभर टक्के उचलला पाहिजे नवे नवे सभागृह बंद पडलं पाहिजे असं माझं स्वतःचं मत आहे हा तालुका केवळ शेतीवर आधारलेला तालुका आहे शेतीवर अवलंबून असलेला तालुका आहे आणि या तालुक्यातल्या लोकप्रतिनिधीची ती जबाबदारी आहे की त्यांनी सभागृहामध्ये हा प्रश्न मांडला पाहिजे तुम्ही काय सांगा आजचा यांचं उपोषणाचा तिसरा दिवस आहे निवृत्ती वाघ यांची प्रकृती खालावत चाललेली आहे माझे आमदार अतुल बेनके यांनी बुबनराव लोणीकरांचा निषेध केलेला आहे त्यांनी माफीच मागायला हवी अशी त्यांची स्पष्ट भूमिका आहे आपला हा जुन्नर तालुका शेतीप्रधान तालुका आहे आणि प्रथम तर मी सर्व शेतकरी बांधवांच्या वतीने सर्वांच्या वतीने बोबनराव लोणीकर यांचा मी निषेध करतो आणि सांगू इच्छितो जो माऊली शेट्टी सांगितलं ताना शेटणी यांनी सर्वांनी सांगितलेलं आहे का हा जे आजचं राजकारण आहे हे वे, वेगळ्या दिशेला चाललेलं आहे आणि आपण फक्त महाराजांबद्दल आपण शब्द बोलले जातात त्याच्यावर काही वेगळ्या वेगळ्या पदीं पांघरून घातलं जातं त्या लोकांना संरक्षण दिलं जातं आता शेतकऱ्यांवरसुद्धा ते नाही तसे बोलतात आणि आपण त्याला सर्व शेतकरी शांततेने आपल्या आपल्यात फूट पाडून ते बरोबर त्यांचं काम आहे ते साधलं जातं मुळात आपली जी एकी आहे ही कुठेतरी राहिली पाहिजे त्याच वेळेस या लोकांना खऱ्या अर्थाने जाब मिळेल असं मला स्वतःला वाटतं आणि ते आपल्यामध्ये एकी न ठेवण्याचं ठेवून न दे देत नाहीत आणि ते यशस्वीरित्या ते होतात हेच खरं आपलं अपयश मानलं पाहिजे आणि ज्यावेळेस शेतकरी एक होईल त्यावेळेस खऱ्या अर्थाने यांना पळतं भूई थोडी होईल आणि यांना तोंड दाखवायला कुठं जागा राहणार नाही या राज्यकर्त्यांना सर्वांना असं माझं स्वतःचं मत आहे आणि आज जे आमचे सर्व शेतकरी बांधव सर्व शेतकरी संघटना या तालुक्यातील सर्व एक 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 होऊन वाघ साहेबांना जो पाठिंबा दिला त्यामध्ये आम्ही सर्वजण सर्वजण सहभागी या ठिकाणी आहोत त्यांना आमचा सर्वांचा पाठिंबा आहे सभागृहामध्ये विद्यमान लोकप्रतिनिधींनी हे विषय आवाज उठवायला हवा होता उपोषणाचा तिसरा दिवस आहे अद्यापही ब्र शब्द निघालेला नाही या तालुक्याचे विद्यमान आमदार शरददा सोनवणे या ठिकाणी आहेत आणि आज अधिवेशन चालू आहे ज्या ठिकाणी आपण पाहिले वारकरी महिलेवर सुद्धा अत्याचार झाला तिथे सुद्धा आपण त्यांनी विधानसभेमध्ये आवाज उठवला पण ज्या पद्धतीने त्याला वाचा फुटायला पाहिजे ज्या पद्धतीने तिथं तपास यंत्रणा कामाला लागायला पाहिजे तिथं अजून त्या पद्धतीने संबंधित टी हो आय ला फोन केला त्याच्या विषय आवाज उठवला हा विषय गांभीर्याचा नाही शंभर टक्के दोन्ही विषय तालुक्यात आज मी तिला एकदम गांभीर्याचे विषय आहेत आणि त्यांनी शेतीचा विषय हा जे उपोषणाला बसले त्यांच्या स्वतःच्या गावामध्ये बसले त्यांनी हा विषय शंभर टक्के मांडलाच पाहिजे आणि एक ते पण शेतकरी भूमिपुत्र आहेत त्यांनी हा विषय मांडलाच पाहिजे याबद्दल काही आमचं सर्वांचं सा, दुमत असं काही कारण नाही